मला जी आता माहिती मिळाली, जवळजवळ 1,10,000चा मताधिक्य आणि हा विजय निश्चितपणे माझ्या कार्यकर्त्यांमुळे आणि जी शिवसैनिकांनी अहोरात्र परिश्रम घेतले, मेहनत घेतली, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचे हे फळ आहे. पहिल्यांदाच मला वाटलं होतं की 1 लाखाच्या मताधिक्याने मी निवडून येईल म्हणून मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं, पण 1,10,000चं मताधिक्य जे मला आज मिळत आहे ते फक्त आणि फक्त माझ्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे.
सर, काय म्हणाल, एवढं मताधिक्य मोठ्या प्रमाणात आपल्याला देखील मिळालं आहे आणि राज्यामध्ये महायुती 250च्या वरती गेलेली आहे. या सगळ्या याला पाहून तुम्ही काय म्हणाल, काय नक्की आपण
नाही बघा, प्रामुख्यानं ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत जर कोणी असेल तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. हे सर्वसामान्य जनता सुद्धा सांगते. तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये, पाड्यामध्ये कुठेही जाऊन विचारा, कुणाला जर आमच्या भगिनींना विचारलं तर मत कुणाला दिलं तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून मत मी दिलंय. भले तो उमेदवार कोण आहे त्यांनी पाहिलं नाही, अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण केली होती एकनाथ शिंदे साहेबांनी 27 महिन्याच्या कार्यकाळामध्ये. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं आणि ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवार यांनी जे सहकार्य त्यांना केलं त्यामुळे एवढ्या चांगल्या योजना राज्यामध्ये लाभू शकलेत आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करण्याचं धोरण त्यांनी आखलं. प्रामुख्याने MMRDA क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं मोठ्या प्रमाणात केली त्याचं हे यश आहे असं मला वाटतं. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं कार्यरत होतं त्याचा परिणाम म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात हे महायुतीचे सगळे आमदार निवडून आलेले आहे. आणि अपेक्षा होती की विरोधी पक्षनेता तरी एखाद्या पक्षाला मिळावा, परंतु तो दुर्दैव आहे की विरोधी पक्षनेता सुद्धा आज विरोधी पक्षाला कुणालाही ती सदस्य संख्या 29 नसल्या कारणानं मिळू शकत नाही. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं 27 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आमचं महायुतीचं सरकार काम करत होतं तशाच पद्धतीचं काम हे भविष्यामध्ये महायुतीचं सगळे काम सरकार करेल याची मला खात्री आहे. मला ह्या गोष्टीचा सुद्धा अभिमान आहे की या राज्यामध्ये पहिल्या 3 मध्ये येण्याचा म्हणजे मताधिक्य मिळवण्याचा मान सुद्धा ह्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे मला मिळालेला आहे. त्यामुळे हे जे सगळे यश आहे ते यश मी माझ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना अर्पण करतो.
या निवडणुकीचे कॅप्टनच मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीने कॅप्टनना यश आलेलं आहे त्या अनुषंगाने पुन्हा मुख्यमंत्री व्हावं असं तुम्हाला?
100% त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं म्हणून एक शिवसेनेचा आमदार म्हणून माझी इच्छा आहे, परंतु शेवटी आपल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांमध्ये जे वरिष्ठ पातळीवर चर्चा होते त्या चर्चेअंती निर्णय जो होईल तोच निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल. कारण शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्ट्राईक रेट ह्या महायुती सरकारचा वाढवलेला असं माझं स्पष्टपणे मत आणि ते कुणी नाकारतही नाही. देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा अजितदादा पवार असू द्या, तेही नाकारत नाही की अतिशय चांगल्या आणि कल्पक योजना ह्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी राबवल्या आणि आज कधी नव्हे तो महाराष्ट्र एवढा सुजलाम सुफलाम होतोय, अनेक चांगले उपक्रम राबवले जात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून त्यालाच एकदा संधी मिळावी ह्या मताचा मी आहे. पण शेवटी निर्णय जे आहे ते वरिष्ठ पातळीवर होतील आणि ते वरिष्ठ पातळीवर जे काही निर्णय होतील ते आम्हाला बंधनकारक आहे.
यावेळी तरी ठाण्याचं पालकमंत्रीपद साताऱ्याऐवजी ठाण्यात मिळेल का आणि ते तुमच्या गळ्यात माळ पडेल का?
नाही बघा, मला प्रत्येक वेळेस असंच पत्रकारांच्या माध्यमातून प्रश्न विचारतात. तुम्हीच मला 2014ला, 2019ला असे प्रश्न विचारले होते. दोन्ही वेळेस मी मंत्री झालो नाही, परंतु गेल्या वेळेस मला अनेक वरिष्ठांनी प्रॉमिस सुद्धा केलं होतं, परंतु काही गोष्टींमुळे ते होऊ शकलं नाही. परंतु शेवटी राज्याला ठाणेकर मुख्यमंत्री मिळाला म्हणून मला त्या गोष्टीचा अभिमान होता. जर ठाण्याचेच मुख्यमंत्री आहेत तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे जरी काम करत होते तरी आम्हाला असं वाटत होतं की आम्हीच एकनाथ शिंदे आहोत. अशा पद्धतीनं ह्या शहराचा विकास आणि प्रामुख्याने माझ्या मतदारसंघाचा विकास होत होता. परंतु शेवटी आता चौथी टर्म आहे. राज्यातून पहिल्या 2-3 उमेदवारांमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य म्हणून निवडून आणण्याचं काम सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर झालेलं आहे. त्यामुळे वरिष्ठ या बाबतीतला योग्य तो चांगला विचार करतील आणि तुमच्या ज्या मनातल्या भावना आहेत त्या पूर्ण होतील असं मला वाटतं.